हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आज माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, मी हे गणपतीमध्ये गणपती बघायला गेले होते, शॉपिंग करत होते, तिथं मी तो व्हिडिओ पण अपलोड केला होता मागच्या आठवड्यामध्ये, म्हणजे चार पाच दिवसापूर्वी. तर तेव्हा मी काय काय तिथं खरेदी करत होते म्हटलं त्या ज्या ज्या वस्तू आपण खरेदी केल्यात ना त्या पण आपण सगळ्या आता तुम्हाला दाखवाव्यात. खूप स्वस्त स्वस्त वस्तू मिळतात आणि खूप उपयोगाला सुद्धा येतात. तर म्हटलं चला आज आपण त्याचा व्हिडिओ बनवूया. तर आता मी तुम्हाला ह्यातली एक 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 ज्वेलरी ओपन करून सांगते आणि त्याची प्राईस पण तुम्हाला सांगते की किती स्वस्त आणि मस्त वस्तू बसल्या आहेत गणपतीमध्ये. तर चला मग आता आपण एक एक मी सगळं काढून ठेवलेलं आहे, कारण व्हिडिओ लॉंग होईल म्हणून मी सगळं काढून काढून ठेवलेलं आहे. तर पहिलं तर मी बांगड्यांपासून सुरुवात करते. या बांगड्या आहेत, जवळून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला दिसतील पण. आणि पाहू शकता तुम्ही या बांगड्या आहेत, या मी फक्त आणि फक्त शंभर रुपयाच्या घेतलेल्या आहेत. तर या देवीला पण यूज करता येतील आणि आपण पण घालू शकतो. पाहू शकता, जवळनं पण दाखवते. व्हिडिओ थोडा लॉंग होईल पण तरी पण व्हिडिओ तुम्ही स्किप करून बघू नका, तरच तुम्हाला ज्वेलरी कळेल. पाहू शकता तुम्ही, सुंदर असं दिसतंय हातातलं. ह्या अशा दोन बांगड्या मी फक्त शंभर रुपयामध्ये घेतलेल्या आहेत. आणि दुसरं आहे या बांगड्या, या पन्नास रुपयाच्या दोन, या पन्नास रुपयाच्या दोन, अशा शंभर रुपयाच्या चार घेतल्या आहेत. तर या देवीसाठी घेतलेल्या आहेत म्हणून मी त्या हातात घालून नाही दाखवत, फक्त तुम्हाला त्या ओपन करून त्याची डिझाईन कशी आहे ते दाखवते. तर हे पाहू शकता तुम्ही, याची डिझाईन अशी आहे. पन्नास रुपयाच्या दोन आणि शंभर रुपयाच्या चार, ह्या अशा मी चार बांगड्या घेतलेल्या आहेत. आणि इथे मी असं खूपच सुंदर असं आहे ना, कोल्हापुरी साज म्हणतात त्याला, देवीसाठी घेतलेला आहे. हे सगळे दागिने देवीसाठीच घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला नीट दाखवते. आणि याच्यातले काय एक दोन आहेत ते मी माझ्यासाठी घेतलेलं आहे. आता नवरात्रीमध्ये आपल्याकडे देवी बसते, इकडे घरामध्ये घटस्थापना होते, तर म्हटलं देवीला दरवर्षी मी अशी वेगवेगळी ज्वेलरी घेऊन घालत असते, तुम्हाला ते पण व्हिडिओ मी टाकेन देवी बसल्यानंतर, घट बसल्यानंतर. हे पाहू शकता तुम्ही, आता हे असं फिरत आहे. तर मी तुम्हाला नंतर ना पुन्हा असं ला इथे ठेवून पण दाखवते कसं आहे ते. पाहू शकता, असं कोल्हापुरी साज आहे, सुंदर असं, फक्त शंभर रुपयाचा आहे तो पण गाईज. आणि एक हे आहे असं काळ्या मण्यांमध्ये, पाहू शकता, असं मोत्यांमध्ये आहे, सुंदर असं पॅन्डंट आहे. आणि असे चार पा चार पदर आहेत त्यांना काळ्या मण्यांचे. हे फक्त पन्नास रुपयाचं आहे. <laughs> तुम्हाला वाटत असेल हे काय आहे. आणि हे असे रिंग आहे, असे चंद्र, आता ही फॅशन खूप निघालेली आहे असे, हे मी मला घेतले आहेत साडीवर वेअर करण्यासाठी. तर हे फक्त तीस रुपयाचे आहेत.
आणि हे मी अशी प्रेसची नथ घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही, प्रेसची नथ आहे ही. तुम्हाला ओपन करून दाखवते. ही पण मी देवीला घेतली आहे, पाहू शकता. अशी लांबनं दाखवते फक्त, पाहू शकता तुम्ही. प्रेसची आहे ही, ही फक्त पन्नास रुपयाची आहे. त्याच्यानंतर ना हे गळ्यातलं घेतलेलं आहे, हे सुद्धा देवीसाठीच घेतलेलं आहे. हे असं आहे, घातल्यावरती ते असं व्यवस्थित दिसतं, पाहू शकता. असं गळ्याला लावून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. हे पण देवीसाठीच घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे आहे, सुंदर मणी आहेत आणि वजनदार आहे, खूप सुंदर दिसेल असं साडीवरती वेअर केल्यावरती. हे पण देवीसाठी घेतलं आहे. हे पण फक्त आणि फक्त शंभर रुपयाचं घेतलेलं आहे. म्हणूनच मी काय करते गाईज, गणपतीमध्ये ना देवीसाठी एक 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 वस्तू घेऊन ठेवते, म्हणजे नवरात्री आली ना की मग टेन्शन येत नाही आणि देवीला घालायला पण सगळ्या वस्तू होतात व्यवस्थित अशा. हे असा गळ्यातला हार आहे, चंद्रहार बोलतात, चंद्रहार बोलतात, त्याची पण आता खूप फॅशन आहे. हा पण देवीसाठी घेतलेला आहे. देवीला कशी कशी कुठली कुठली ज्वेलरी ज्वेलरी छान दिसेल तशी तशी मी घालणार आहे. हा आता काढत नाही मी, हा फक्त ओपन केलेला आहे, नाही तर काढून दाखवते. याच्यावर हे इयरिंग्स आहेत आणि तर हा असा चंद्रहार आहे, पाहू शकता तुम्ही, सुंदर असा आहे, खूपच सुंदर आहे. आणि याच्यावरती हे इयरिंग्स आहेत असे सुंदर छोटेसे. तर हा असा हा पण मी देवीसाठीच घेतलेला आहे. देवीला आता काय काय घालता येतं ते पाहूया, नाही तर त्यातले काय उरतील ते मला होतील साडीवरती घालायला. पाहू शकता तुम्ही, हे असं आहे, सुंदर असा दिसतोय. आणि त्याच्यावरती हे असे इयरिंग्स आहेत छोटे छोटे, सुंदर डिझाईन आहे याची पण. हा आहे फक्त आणि फक्त एकशे वीस रुपयाचा सुंदर असा हार आहे हा चंद्रहार. आणि त्यानंतर आता माझ्याकडे ते आहे, हे मी माझ्यासाठी घेतले आहे खास. म्हटलं चला दिसतंय सुंदर दिसतंय, साडीवर पण घालता येईल म्हटलं, आणि क स्वस्त पण आहे म्हणून मी ते घेतलं आहे. लॉंग गळ्यातलं आहे हे. तुम्ही पण कधी पुण्यामध्ये आलात तर नक्कीच असे गणपती बघायला आले की अशी शॉपिंग नक्कीच करा, खूप सुंदर सुंदर वस्तू मिळतात. त्याचं त्याचं पॅन्डल आहे हे, असं लॉंग आहे. आता हे माझ्यासाठी आहे म्हणून हे तुम्हाला घालून पण दाखवू शकते. खूप लॉंग आहे पण काही नाही, आजकाल फॅशन आहे साडीवरती असं लॉंग गळ्यातलं घालायची, सुंदर असं दिसतंय, पाहू शकता तुम्ही, इथपर्यंत येतंय.
हे पहा, सुंदर आहे. आणि त्याच्यावरती हे असे इयरिंग्स आलेले आहेत. त्याची पण डिझाईन खूप सुंदर आहे. साडीवरती, आता ड्रेसवरती एवढं तुम्हाला दिसणार नाही, पण साडीवरती खूप सुंदर असं वाटेल. पाहू शकता तुम्ही. स्वस्त स्वस्त खूप वस्तू मिळतात, पण छान छान वस्तू असतात गाईज, एकदम सुंदर सुंदर अशा. आणि देवीला म्हणजे आमच्या घरात देवी ऑलरेडी आहे, काळूबाई आहे आमच्याकडे, तर तिला पण आम्हाला ज्वेलरी घालावी लागते आणि इतर वेळेसही तिला आम्ही ज्वेलरी घाल घातलेली असते. तर आता हे तुम्ही पाहू शकता, इतकं सुंदर गळ्यातलं आहे ना हे की बस लॉंग गळ्यातलं आहे हे. देवी हे देव खास देवीसाठीच घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, लॉंग आहे, खूप लॉंग आहे आपलं असं असं आहे हे, पाहू शकता. हे असं आहे आणि असं लॉंग आहे. हे रोज डेली यूजसाठी आहे, देवीसाठी आहे हे. पण याची क्वालिटी तुम्ही बघताल ना खूपच सुंदर आहे. आणि हे फक्त आणि फक्त मला शंभर रुपयाला मिळालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अशी त्याची डिझाईन आहे, खूप सुंदर आहे. हे पण फक्त शंभर रुपयामध्येच आम्ही घेतलेलं आहे. म्हणूनच म्हटलं कधी तुम्ही पुण्यामध्ये जर गणपती पाहायला आला तर नक्कीच अशी ज्वेलरी घेऊन ठेवा. गौरीसाठी, देवीसाठी, नवरात्रामध्ये आपल्याला उपयोगी येते आणि आपल्याला स्वतःला सुद्धा घालायला उपयोगी येते. आणि हे आहे पायातले, याला काय बोलतात ते मला माहीत नाही, पण हे पायात घालतात असं बोलतात, आता फॅशन आहे याची. पाहू शकता हे असे दोन आहेत, हे पण एकशे वीस रुपयाचे दोन आहेत. सुंदर आहे, क्वालिटी पण छान आहे, पाहू शकता सुंदर आहे. ते घेऊन ठेवले मी, तर कधी घातलं नाही आहे, पण पाहूया आवडलं तर मी नक्कीच घालेल. आणि का एवढीच शॉपिंग आहे माझी आता. आणि अजून तोरण वगैरे आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर एक काजळ पेन्सिल घेतली होती मी तिथनंच, तर म्हटलं चला घेऊन बघावी कशी वाटते ती, तुम्हाला तुमच्या समोरच दाखवते. पाहू शकता अशी डार्कमध्ये आहे, साठ रुपयाची आहे फक्त. तर ही एक घेतली होती. आणि एक लिपस्टिक अशी काळपट कलरची आहे, कॉफी कलरची, मला आवडली म्हणून मी घेतली, ती पण तुम्हाला दाखवते. ही फक्त आणि फक्त पन्नास रुपयाची घेतली आहे. पाहू शकता तिचा कलर मला आवडला म्हणून मी घेतला, पन्नास रुपयाची फक्त. ह्या दोन वस्तू मी त्या घेतल्या, ते एक साठ रुपयाचे, साठ रुपये आणि पन्नास रुपये ह्या दोन वस्तू. आणि देवीचं, देवीला आम्हाला ना असं आवरावं लागतं, तिला असं आम्ही डोळे वगैरे लावतो. तुम्हाला मी नक्कीच दाखवेल तो व्हिडिओ, मी नक्कीच करेल देवीचा पण. तर ह्या आयलॅशेस आहेत, ह्या देवीसाठी आणल्या ते, ह्या तीस रुपयाच्या घेतल्या आहेत मी. तर अशा सुंदर सुंदर वस्तू मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पण सगळं व्यवस्थित दाखवते. एवढ्या सुंदर सुंदर वस्तू मी घेतल्या ते ना देवीसाठी की बस रे बस, सगळ्यांना आवडतील अशा वस्तू घेतलेल्या आहेत. तर आता इथं गुंता झाला आहे माझा जरा थोडासा. हे तोरण तिथं विकायला होते अशा दगडूशेठच्या तिथेच, दगडूशेठ बाप्पाला मी गेलो होतो दर्शन करायला, तेव्हा तिथे असे तोरण घेऊन फिरत होते. पाहू शकता तुम्ही हे असे. तर हे पण फक्त आणि फक्त शंभर रुपयाला आहे. खूप सुंदर असं तोरण आहे, पाहू शकता तुम्ही. गणपतीचं आहे, मणी आहे, छान असं वजनदार आहे मण्यांचं. हे एक तोरण घेतलं आहे, ते पण शंभर रुपयाला घेतलं आहे मला. आणि इथे मी हे असे दाराला लावायला असं दिवाळी वगैरे दसऱ्यामध्ये असे असे लॉंग आहे हे, हे असं हे घेतलं आहे शंभर रुपयाचे असे दोन घेतले आहे. तर आता मी तुम्हाला सगळ्या वस्तू बॅक कॅमेऱ्याने दाखवते, तुम्ही पहा. तर गाईज आता जवळून पहा, मी तुम्हाला जवळून दाखवते आहे बॅक कॅमेऱ्याने. हे पायातले आहेत, या बांगड्या आहेत देवीसाठी, या माझ्यासाठी घेतलेल्या आहेत. हे गळ्यातलं आहे सुंदर असं, पाहू शकता तुम्ही. इथे नथ आहे सुंदर अशी. आणि इथं मी हे काजळ पेन्सिल लिपस्टिक घेतलेली आहे. आणि हे लॉंग गळ्यातलं आहे, याच्यावरती हे असे इयरिंग्स आहेत, पाहू शकता तुम्ही, लॉंग आहे. आणि हे असं आहे मंगळसूत्र आहे वाट्यांचं, पाहू शकता. इथे मी ते कानातले इयरिंग्स घेतलेले होते ते आहेत. हे असे चंद्राचे, आता फॅशन खूप चालली आहे. हा कोल्हापुरी साजा आहे. आणि हे मी जे न मोत्यांचं घेतलं होतं ते आहे. आणि ते हा चंद्रहार आहे आणि हे त्याच्यावरचे रिंग आहे. तर कशी काय वाटली गाईज तुम्हाला? स्वस्त, खूप स्वस्त स्वस्त वस्तू तुम्ही पण घ्या, गौरीसाठी देवीसाठी उपयोगाला पडतील. आणि माझी ज्वेलरी आवडल्यास मला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.